आपल्याला मदत करणारे आहेत, मार्गदर्शन करणारे आहेत.
मी पण लाईव्ह चाललोय ना.
किंबहुना आपल्या सोबत नाही तर आपल्या पुढे दोन पाऊल टाकणारी ही लोक आपल्या सोबत आहेत.
हा, किती वेळ आहे?
यांच्यामुळेच हा हे आपण तिसरं टीचर्स प्रीमियर लीग राजापूरचं हे तिसरा पर्व आपण यशस्वीरित्या पार पडत आहोत. तर सर्वप्रथम मी सर्व टीमचं, आम्हाला सपोर्ट करणाऱ्या टीमचं मनपूर्वक स्वागत करतो, शब्दसुमनांनी स्वागत करतो.
सामन्यानंतर मॅच एखादी बघूया.
राजापूर टीचर ग्रुप आयोजित टीचर्स प्रीमियर लीग दोन हजार सव्वीस पर्व तिसरे. या पर्व तिसरामध्ये सर्व संघ मालक, त्याचबरोबर सर्व कर्णधार आणि सर्व खेळाडूंचं राजापूर टीचर ग्रुप कडून खूप खूप स्वागत, सहर्ष स्वागत. सर्व खेळाडूंना विनंती आहे की त्यांनी पेंडॉलकडे यायचं आहे. केवळ आपल्यामुळे हा उद्घाटन सोहळा थांबवलेला आहे. सर्व मान्यवर या ठिकाणी व्यासपीठावर या पेंडॉलमध्ये उपस्थित झालेले आहेत.
लिंक टाकली.
कशाला टाकली?
नाही, मी पाठवली व्हॉट्सअपवर, व्हॉट्सअपवर प्रत्येक ग्रुपवर पाठवली.
या ठिकाणी राजापूर टीचर ग्रुप कडून सर्व संघ मालक, त्यामध्ये आदरणीय श्री विलास जाधव, आदरणीय श्री सीताराम कोसंबे, आदरणीय श्री मेघनाथ गोसावी, आदरणीय श्री दीपक धावापूरकर, आदरणीय श्री संदीप मोरे सर, आदरणीय श्री विशाल गोलब सर, आदरणीय श्री अंगद आबूस सर आणि आदरणीय श्री विश्वनाथ डवरी सर या सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करण्यात येत आहे.
त्या ग्रुपच्या टीचरची आहे का? पाच सहा ग्रुपवर पाठवली. नाही ना, जॉईन झालेत ना. अरे यार,
त्याचबरोबर आदरणीय श्री संदीप विष्णू पवार स्पर्धा प्रमुख, त्याचबरोबर सुधीर गौरे, जयदीप लिगम हे सर्व जयदीप सर आलेले आहेत, त्यांचं देखील या ठिकाणी सहर्ष स्वागत करण्यात येत आहे.
मी कसं चालवलं चालवलं
येस, एक मिनिट एक मिनिट, सेटिंग बघूया.
पेंडलच्या पाठीमागे जेवढे खेळाडू आहेत त्यांनी कृपया समोर या. आपल्यामुळेच फक्त या ठिकाणी उद्घाटन सोहळा आपण थांबवलेला आहे. सर्व मान्यवर, सर्व संघमालक या ठिकाणी आलेले आहेत. आदरणीय श्री टोंबरे सर यांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे, त्यांचं खूप खूप स्वागत. झाडाझुडपाखाली बसलेले सर्व आपले शिक्षक बांधव, क्रिकेट प्रेमी यांना विनंती करण्यात येते की त्यांनी या ठिकाणी पेंडॉलकडे यायचं आहे.
आता
मी दिसतोच ना.
नाही, आता नाही दिसणार.
हा.
गेस्ट ऍड झालं.
लिंक टाकलात ग्रुपला?
नमस्कार.
होय, ग्रुपला लिंक आली का?
होय होय, बघा ना. टाकली टाकली सर ग्रुपवर. ही ही वरी वरी गेली हा, ही खाली गेली.
ना.
होय.
आपल्या ग्रुपला फॉरवर्ड करा.
लिंक युट्यूब लिंक हो.
ओपन केलात ना आता?
हम्म, मला ना यार.
ते कुठं चालू झालं? जॉईन व्हावं लागेल त्याला.
हो, नाही, जॉईनचं काय?
ह्याच्यातलं एक्सपर्ट तुम्हीच आहो की आता.
हो, आहे ते ऑप्शन परत कट करून डबल हे करावं लागेल.
नाही.